श्री लोखंडे, तसेच कांदे साहेब, आपले माजी उपसभापती कोकाटे साहेब, तसेच राऊत साहेब, पंचायत समितीचे सर्व कर्मचारी बांधव आणि माझ्यासमोर बसलेले सर्व माझे सरपंच बांधव आणि ग्रामविकास अधिकारी. खरं तर ही कार्यशाळा आमची मागल्या 15 दिवसामध्ये राज्यस्तरीय कार्यशाळा आम्ही संपन्न केली. त्यामध्ये आपल्या तालुक्यातले आंबल्याचे सरपंच पण माझ्यासोबत होते, जिल्ह्यातलेही काही सहकारी होते. ही जी नवीन स्पर्धा स्वरूपामधली योजना आलेली, प्रत्येक सरपंचानं आणि ग्रामविकास अधिकाऱ्याने स्वीकारली पाहिजे. तुम्ही इथं जे आलेला आहात म्हणजे तुम्हाला गावाबद्दल काहीतरी आस्था आहे, तुम्हाला गावात काहीतरी करायचंय आणि काहीतरी करून दाखवायचंय, ही प्रबळ इच्छाशक्ती तुमच्यामध्ये आहे, म्हणून तुम्ही मागल्या 2 घंट्यापासून या ठिकाणी बसलेला आहात आणि ऐकून घेताय. जे आलेले नाहीत ते फक्त शोभेचे सरपंच आहेत, त्यांना फक्त एकदा सरपंच व्हायचं होतं, त्यांची हौस होती म्हणून सरपंच झाले. परंतु तुम्ही इथं बसलेला आहेत, ऐकतायत, म्हणजे तुम्ही गावासाठी काहीतरी करू इच्छिता तुमच्या म्हणून बसलेला आहात. खरं तर आपल्या सरपंच वर्गाला सगळ्यांना माहिती आहे, सरपंच होणं साधी गोष्ट नाही, साधे कष्ट लागत नाही. बरोबर आहे का देशमुख साहेब? काका, साधे कष्ट आपल्याला लागत नाही. ते जे कष्ट आपण ते जे प्रयत्न करतो सरपंच होण्यासाठी, त्याच्या अर्धे जरी प्रयत्न आपण गावाच्या विकासासाठी केले, तितक्याच्या अर्धी जरी धावपळ आपण गावाच्या विकासासाठी केली, तर गाव तालुक्यात, जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात आले आहोत. तर त्या महिन्यात, 2 महिन्यात, 4 महिन्यात, 6 महिन्यात पासून अगोदर आपली तयारी चालू असते. काही जणांची तर आजची ग्रामपंचायत झाली म्हणून पुढल्या ग्रामपंचायत तर 5 वर्ष तयारी चालू असते. प्रत्येकाला वेळ देणं, प्रत्येकाला मदत करणं, कुणाच्या मातीला जाणं, कुणाच्या शुभ कार्याला जाणं, कुणाचा वाढदिवस करणं, साध्या खटपटी नाही ते आपल्या. जितकं कष्ट, जितका खर्च आपण करतो ते सामान्य माणूस कुणी करू शकत नाही. म्हणून बाकी सगळे सामान्य आहेत आणि तुम्ही सरपंच आहे. त्या गावात 1000 लोकसंख्येच्या गावात, 3000 लोकसंख्येच्या गावात, त्या 3000तले एक होण्यासाठी, 1000तले एक होण्यासाठी, 2000तले एक होण्यासाठी जे कष्ट करतात तेच ह्या खुर्चीपर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे कष्ट करण्याची क्षमता तुमच्यात आहे हे तर तुम्हाला आणि मला मान्य आहे, बरोबर आहे का? कष्ट करण्याची क्षमता आहे म्हणून तुम्ही सरपंच झाला. फक्त आपल्याला हे कष्ट योग्य पद्धतीने आता करायचं आहे खुर्चीवर बसल्यानंतर.
ह्या इथल्या अनेक जणांनी आपले घर बांधले असतील. घर बांधले का कोणी? नवे देशमुख साहेब, नवे घर बांधायच्या अगोदर आपल्या स्वप्नातलं एक घर असतं, स्वप्नातलं घर ते आपल्या मनात तयार झालेलं असतं आणि ते स्वप्नातलं घर प्रत्यक्षात उतरण्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न करतो. तिथली प्रत्येक कोपऱ्यात कोणती वस्तू असली पाहिजे, कोणत्या कोपऱ्यात बेडरूम असली पाहिजे, कुठं स्वयंपाकघर असलं पाहिजे, कुठं हॉल असला पाहिजे, हॉल किती उंचीचा असला पाहिजे, कुठं पडदे लावले पाहिजे, हे जे आपण घरासाठी स्वप्न बघतो ते सरपंचाचं कर्तव्य आहे की हे स्वप्नातलं गाव तयार केलं पाहिजे आपण अगोदर स्वप्नात. सामान्य माणूस घर निर्माण करायच्या अगोदर जे स्वप्न घराचं बघतो आणि ते प्रत्यक्षात उतरण्यासाठी त्याचे 2, 5, 4 वर्ष जातात, 10 वर्ष जातात आणि मग ते स्वप्नातलं घर पूर्णत्वास आल्यानंतर त्याला जो आनंद असतो तो नक्की सरपंचानी गावासाठी स्वप्नातलं गाव पाहिल्यानंतर कोणत्या गावात शौचालय असलं पाहिजे, कोणत्या कोपऱ्यात शाळा असली पाहिजे, कोणत्या कोपऱ्यात व्यायामशाळा असली पाहिजे, कोणत्या कोपऱ्यामध्ये ओपन जिम असली पाहिजे, कोणत्या कोपऱ्यामध्ये मैदान असलं पाहिजे, कोणत्या कोपऱ्यामध्ये उद्यान असलं पाहिजे, कोणत्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी वाचनालय असलं पाहिजे, कसं कसं माझं गाव निर्माण झालं पाहिजे, हे स्वप्नातलं गाव जोपर्यंत सरपंच निर्माण करणार नाहीत आपल्या मनामध्ये तोपर्यंत गाव निर्माण होणार नाही. कारण की ह्या पृथ्वीवर जो जो विकास झालाय, जे जे संशोधन निघाले, जे जे आज इमारती उभ्या आहेत, ज्या ज्या मशिनरी रस्त्याने फिरतायत, ज्या मशिनरी काम करतायत, जे उद्योग उभे आहेत, हे कुणाच्या ना कुणाच्या तरी अगोदर मेंदूमध्ये तयार झाले होते. हे कुणाच्या तरी मेंदूमध्ये तयार झाल्यानंतर प्रत्यक्षात उतरायला कितीतर वर्ष, काही वर्ष कष्ट करावे लागले त्यावेळेस ते प्रत्यक्षात उतरले. परंतु कोणतीही गोष्ट निर्माण करीत असताना ती अगोदर आपल्या मेंदूमध्ये निर्माण झाली पाहिजे, आपल्या डोक्यामध्ये त्याचं चित्र निर्माण झालं पाहिजे. ते चित्र निर्माण झाल्याशिवाय प्रत्यक्षात ती गोष्ट उतरत नाही. म्हणून आपण आपल्या सरपंच पदाच्या खुर्चीवर बसल्यानंतर एकमेव ध्यास आपला असला पाहिजे की ह्या खुर्चीपर्यंत पोहोचण्यासाठी जे प्रबळ इच्छाशक्तीने मी कष्ट केलं, तीच प्रबळ इच्छाशक्ती, तेच कष्ट मला गावाच्या विकासासाठी करायचे आणि त्याच्याशिवाय आपल्याला गावाचा विकास करणं शक्य नाही. अनेक जण मला, आता मी 2012ला सरपंच झालो त्यावेळेस माझं वय होतं 22 वर्ष. त्या अगोदरचा माझा इतिहास वेगळाच होता. देशमुख साहेब, मी पांढरे कपडे त्याच्या अगोदर कधी घातलेच नाहीत. मी काळं शर्ट आणि काळी पॅन्टच घालायची, उद्योग दुसरेच करायचे. पण ज्यावेळेस 2012ला मी पहिल्यांदा सरपंच झालो रामधन काका, त्यावेळेस लोकांनी माझ्यावर विश्वास टाकलाय आणि ह्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नाही, याच्यासाठी मी सतत प्रयत्न करीत राहिलो. आणि 2017 तर मला पुन्हा माझं काम बघून बिनविरोध ग्रामपंचायत दिली. काय जर म्हणले असं केलं तसं केलं, तसं काय होत नसतं. परंतु माझं काम बघून, माझा प्रामाणिकपणा बघून आणि गावाबद्दलची असणारी तळमळ बघून माझ्या गावकऱ्यांनी मला बिनविरोध 2017ला ग्रामपंचायत दिली. 2017 नंतर 2022ला तिसऱ्यांदा निवडणूक लागली. त्यावेळेस ओपन महिलाला जागा सुटली, ओपन पुरुषाला जागा सुटली, तर मी स्वतः उभा राहिलो. काही जणांना वाटलं की आता 10 वर्ष झाला हा सरपंच आहे, काहीतरी लोकांमध्ये याच्याबद्दल विरोधात विचार तयार झाले असतील, म्हणून लोकांनी काही जण उभारून बघितलं तर फक्त 15% मतदान त्यांना गेलं आणि 85% मतदान मला भेटलं. हे कशामुळे होऊ शकतं? फक्त विकास करावा लागतो, लोकांच्या मनामधले काम प्रत्यक्ष उतरावं लागतात. लोकांना पण विकासच पाहिजे असतो. तुम्ही जरी गावामधल्या लोकांना हे वाईट आहे, ते वाईट आहे, हे वाईट आहे असं म्हणत असलात तरी सर्व लोकांना वाईट काहीच आवडत नाही. गावातल्या लोकांना चांगलं तेच आवडतं. परंतु एक 10 ते 15% लोक असे असतात जे व्यसनी असतात, काहीतरी वाईट कामं करत असतात, जुगारी असतात, त्यांना चांगल्याचा त्रास होतो आणि चांगल्यांना वाईटाचा त्रास होतो. तुम्ही जोपर्यंत चांगले लोक समोर फ्रेम करत नाही तोपर्यंत गावामध्ये चांगला विकास होत नाही. त्यामुळे चांगले लोक जोपर्यंत सत्तेत येत नाहीत तोपर्यंत गावाचा विकास होणं शक्य नाही. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे जर विकास करायचा असला तर चांगले विचार आपल्यामध्ये अगोदर रुजवणं महत्त्वाचं आहे. मी अनेक गोष्टीतून जात असताना स्वतःला एका चौकटीमध्ये बांधलेलं होतं. मी दारू प्यायमध्ये बसत होतो, खाण्यामध्ये बसत होतो, परंतु माझे विचार वेगळे मांडत होतो. मी आयुष्यात कधी दारू पिली नाही, आयुष्यात कधी गुटखा खाल्ला नाही, आयुष्यात कधी तंबाखू कडू का गोड आहे ती सुद्धा अजून बघितलं नाही. शामराव बरोबर आहे का? रोज सोबत आहे तुम्ही, पुन्हा म्हणता गप्पा मारायला गेले. <laughs> पुन्हा मी माळकरी तर आहेच, म्हणजे मी आयुष्यात कधी मांसाहार केला नाही. ह्या सर्व गोष्टीच्या चौकटीत स्वतःला कुठेतरी तत्वाच्या बांधून कुठेतरी आपण विकासाचा विचार केल्यानंतर हा गावाचा विकास होऊ शकतो. जर आपण एक सरपंच उठत असला आणि पत्ते खेळत 4-4 तास घालवत असला, 4 तास पत्त्यामध्ये चालले, मग गावाचा विकास डोक्यात येणार कधी?
4 वाजताच बारमध्ये बसला, 8-9 वाजता बारमध्ये बसला, गावाचा विकास डोक्यात येणार कधी? आणि कसं आहे, गावातल्या काही लोकांच्या चुका होत बी असतात, परंतु व्यसनी सरपंच असला की त्याला सगळ्या चुका दिसायला सुरू होतात आणि निर्व्यसनी माणूस असल्यानंतर काही चुका सपादून घेतो, त्याच्या तोंडातून वाच्यता होऊ देत नाही, त्यामुळे नाराजी वाढत नाही. काय वेळ चुकले लोक, कारण या राजकारण आहे, विकासकारण आहे, समाजकारण आहे, ह्याच्यामध्ये अस्थिरता आहे. आज तुमचे पैसे आहेत ते उद्या नाही, जे उद्या आज नाहीत ते उद्या आहेत. पण तुम्हाला जर ध्येय चांगला असलं, आपल्याला विकासच करायचा आहे म्हणलं तर तुमच्या लोकांवर येण्याची संख्या वाढत जाणार. कारण लोक तुमची 2, 4, 5 वर्ष परीक्षा बघत राहतात, हा किती खरं बोलतो, किती खरं वागतो, खरंच त्याला विकास गावाबद्दल तळमळ आहे का. ह्या माध्यमातून तुमची ओळख ज्यावेळेस खरी पडती त्यावेळेस लोक तुमच्या बाजूला जात नाहीत. फक्त तुम्हाला मात्र परीक्षा द्यावी लागेल, वेळ द्यावा लागेल. कारण की आपण बघतो महिलांचा स्वयंपाकघरात काका दुधाची किंमत 50 रुपये लिटर असते. ज्यावेळेस ते एक परीक्षा देतं ते दही होतं, स्वतःला नासून घेतं, त्यावेळेस ते 70-80 रुपये लिटर करतात. ज्यावेळेस त्या दह्याचं घुसळण होतं आणि त्याच्यातून लोणी काढलं जातं, त्याची 200 रुपये किलोच्या पुढे किंमत जाते. आणि ज्यावेळेस ते लोणी अग्नि परीक्षा देतं आणि त्याचं तूप होतं त्यावेळेस ते 400, 500, 1000 रुपये किलोनं विकलं जातं. म्हणजे जोपर्यंत माणूस हा राजकारण समाजकारणात आहे तोपर्यंत सिद्ध होण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षा द्याव्या लागतात. कंटाळून जमणार नाही, जाऊ दे असंच गाव आहे, असेच लोक आहेत असं म्हणून भागणार नाही. आपलं कर्तव्य काय आहे हे आपण अगोदर जाणून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं माणसाने कामाला उतरलं पाहिजे आणि काम विकासाचे काम केले पाहिजेत. लोक तुम्हाला 1, 2, 3 वेळेस नक्कीच संधी देतील आणि गावाचा विकास तुमच्याच हाताने करून घ्यायचा आहे अशी भावना लोकांमध्ये निर्माण होईपर्यंत तुम्ही काम करत राहा. एवढ्या या ठिकाणी बोलतो. गावातले विकास काम सांगू का? का बघितला व्हिडिओ? हा बघितला. तर कमानीपासून ते शाळेपर्यंत सर्व काम एकदम सुंदर केले. गाव बघायला नक्की या, कारण की आपण अनेक गावाच्या समोर पाट्या नक्की बघतो की गाव हागणदारी मुक्त आहे, गावात हार्दिक स्वागत. कारण शासनाने सांगितलं पाट्या लावायला लावलेले आहेत, परंतु खरंच गाव हागणदारी मुक्त आहे का? आज 90% गावाची परिस्थिती तशी नाही. पाटी जरी लावली असली तरी गाव हागणदारी मुक्त झालेली नाही. पण खरं हागणदारी मुक्त गाव बघायचं असेल तर आवरगावला नक्की या. तुम्हाला कसल्याच प्रकारची कोणत्याच साईडला कुठंच हागणदारी दिसणार नाही. 100% शौचालय गावामध्ये बांधलेले आणि सक्तीने आम्ही त्याचा वापर करायला लावतो. मी आजही मला व्यायाम करण्यामुळे सकाळी 5ला उठायचं सवय, त्याच्यामुळे सकाळी 5ला उठलं की माझं प्रत्येकावर लक्ष असतं. बरं, मी गावाच्या बाहेर राहत नाही, मी गावातच राहतो. धारुळा राहत नाही, आंबावर राहत नाही, बीडला राहत नाही. त्याच्यामुळे बारकाईनं सकाळी 5 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत गावात लोक काय करतात, कसं वागतात, कसं बसतात, कुठं उठतात, पत्ते कुठं खेळतात, कुठं काय करते, सर मला माहिती आहे. म्हणून मी सगळंच बंद करून टाकलं. माझ्या गावात 10 वर्षापूर्वी अनेक जण पत्त्याच्या ठिकाणी बसले दिसायचे. आज गावाच्या शिवारात सांगितलं, गावाचा जेवढा शिवार आहे तिथे जर कोणी पत्ते खेळायला बसलं तर त्याच्यासाठी पूर्ण बंदी घातलेली. कुणीच आज आवरगावला पत्ते खेळायला सुद्धा दिसणार नाही. आवरगावच्या शिवारामध्ये गुटखा जर तुम्हाला भेटला, एवढे जण या आवरगावला आणि एक गुटख्याची पुडी विकत घेऊन दाखवा कुठं, तुम्हाला 10,000 रुपये बक्षीस देतो. 10,000 रुपये एक गुटख्याची पुडी. आवरगावच्या शिवारामध्ये मागील 11 वर्षापासून कुणालाच केव्हाच दारूची एक बॉटल सुद्धा विकू दिली नाही. काय पेणारे असले तुम्ही तुमचं बाहेरचा बघा, पण गावात अजून 10 वर्षामध्ये एक बॉटल सुद्धा विकू दिली नाही. आवरगाव व्यसनमुक्त आणि शुद्ध शाकाहारी धुरवट साजरं करणार महाराष्ट्रातलं एकमेव गाव आहे. आता तुम्ही म्हणता हे कसं केलं? मी ज्यावेळेस पहिल्यांदा सरपंच झालो, मी ह्या सर्व गोष्टीपासून वेगळा होतो, परंतु माझ्या लक्षात आलं ही कोणती म्हणजे ती धुरवट आणि धुरवट हे दोन असे सण आपल्याला लावून दिलेले आहेत की तरुण पिढीचं वाटोळं कसं होईल याची व्यवस्थित सोय लावलेली. कारण आज धुरवट आहे, काय नाही नसलाच पेत तरी आजच्या दिवस पी, त्याला 2 दिवस त्या दिवशी फुकट भेटती, तो पितो, 4 दिवसांनी तुला डबल तलप होती. म्हणजे नवीन गोरे पेटवायची सण आहे ती. हे सण कसे बंद करायचे याच्यावर आम्ही विचार केला आणि धुरवट ही आम्ही शुद्ध शाकाहारी तिन्ही पिढ्यासोबत बसलो. आजोबा, मुलगा, नातू मंदिर परिसरात बसायचं, शुद्ध शाकाहारी जेवण तयार करायचं, सर्व प्रकारचे फळं आणायचे, सर्व प्रकारचे तुम्हाला थंड लागते कोल्ड्रिंक आणायच्या आणि भजे, खिचडी, पुलावा काय तुमची मानतात ते खायचं. पण दिवसभर इथं हलायचं नाही. मग 12 महिने 4 दिवस पेरायचं का ते सुद्धा गपचूप आमच्या बसतो. त्याच्यामुळे एक आमचा मोठा फायदा झाला की गावामधल्या पेणाऱ्यांची संख्या अत्यल्प झाली. पूर्ण 100% गेली असं म्हणणार, पण अत्यल्प झाली. आणि नवीन पिढीमध्ये तर आता 50-60 पोरं असे आहेत माझ्या वयपर्यंतचे की ते अक्षरशः तंबाखू पण खात नाही. आणि धारूर शहरामध्ये आवरगावचे 50 ते 60 उद्योग आहेत. प्रत्येक कपड्याच्या दुकानापासून, वारकाच्या दुकानापासून ते पार तुमच्या जनरल स्टोअर पासून प्रत्येक दुकान, किराणा दुकान, प्रत्येक दुकान आमच्या आवरगावच्या धारूरमध्ये आहे. म्हणजे उद्योगामध्ये लोक शिरले, कारण व्यसनाच्या बाजूला गेले, बुद्धी जर व्यसनाकडे वळली तर उद्योगाकडे वळत नाही, नाही त्या गोष्टीकडे वळत नाही. म्हणून व्यसनाकडे जाणारे लोक आम्ही उद्योगाकडे वळवले, निर्व्यसनी आणि चरित्रवान केले. आमच्या प्रत्येक समाजामध्ये माळकरी माणसं, बौद्ध समाजात माळकरी माणसं आहेत, मातंग समाजात माळकरी माणसं आहेत, आमच्या ओबीसी समाजात माळकरी माणसं आहेत. आम्ही 80% गाव माळकरीच करून टाकलं. ही परिस्थिती आमच्या गावात नव्हती. आमच्या गावात विचित्र गाव कुठंच नव्हतं.